नमस्कार आणि स्वागत आहे आपलं आयुर्वेद मराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आहे. आत्तापर्यंत आपण आयुर्वेदाचे व्हिडिओ पाहत होतो डॉक्टरांचे, पण आजचा एक स्पेशल असा व्हिडिओ हा शेतकऱ्यांचा दिलेला आहे. तो म्हणजे कालच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी असं सांगितलं की शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला यापुढे शेतातील शेतीपंपाचं वीज बिल भरावं लागणार नाही. म्हणजे शेतकऱ्याची लाईट बिल भरण्याची चिंता आता मिटली आहे. तर मित्रांनो, ती कशा पद्धतीनं आणि कोणत्या पद्धतीनं लाईट बिल भरणार याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन योजनांची माहिती आपल्या या चॅनलवर दिली जाणार आहे. मित्रांनो, शासनाने जे सांगितलेलं आहे की MSCB विभागाला जे आपल्या वीज पंपाचं जे काही लाईट बिल आलेलं आहे त्या लाईट बिलचं जो काही चेक आहे तो दिलेला आहे आणि आता ते शेतकऱ्याला शून्य बिलाची पावती आता घरपोच देणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याची एक मोठी चिंता मिटली आहे आणि पुढचे जे काही 5 वर्षे आहेत शेतकऱ्यांना शेती पंपाचे जे काही बिल आहे, येणारं जे काही बिल आहे ते भरण्याची आवश्यकता नाही अशी घोषणा सरकारतर्फे करण्यात आली आहे. यासोबतच दुसरी योजना अशी की शेतकऱ्यांना सौरपंप देण्याची योजना. ज्या शेतकऱ्याला वाटेल की मला सौरपंप पाहिजे तो शेतकरी सौरपंप मागणी करू शकेल आणि शासनातर्फे त्या शेतकऱ्याला सौरपंप दिला जाईल. मग त्याची प्रोसिजर कशी आहे तर 3 लाख रुपयाचा सौरपंप शेतकऱ्याने जर 10% पैसे भरले, काय म्हणतोय, 3 लाख रुपयाचा जर सौरपंप असेल, शेतकऱ्याने जर 10% पैसे भरले तर 90% जे उरलेले पैसे आहेत ते सरकार भरणार आहे. अशा पद्धतीनं हे जे पुढचे 25 वर्ष म्हणजे सौरपंप जो आहे तो सौरपंप 25 वर्ष टिकेल असा सौरपंप आहे. म्हणजे त्या पद्धतीमध्ये सांगितलं गेलेलं आहे की जर त्याच्यामध्ये बिघाड झाला, दुरुस्तीची काही आवश्यकता असेल तर तीसुद्धा त्याचा जो काही विमा काढण्यात आलेला आहे त्या विमाद्वारे त्याची दुरुस्ती केली जाईल. असं पुढचे 25 वर्ष त्याला विजेचे बिल भरायची गरज पडणार नाही. 5 वर्ष पंपाला बिघाड आला तर दुरुस्ती सरकार करेल. पंप चोरी गेला किंवा तुटफूट झाली तर त्याचा विमाही सरकारने काढला आहे. याच्यामुळं शेतकऱ्यांना आता 25 वर्ष लाईट बिलाची चिंता नाही असं यांनी या कालच्या झालेल्या सभेमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या या दोन्ही योजना आहेत.
शेतकऱ्याने, प्रत्येक शेतकऱ्याने या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, कारण शेतकऱ्याच्या फायद्याची ही योजना आहे. सौरपंप जो आहे तो सौरपंप अतिशय फायद्याचा असतो, कारण लाईट बिल त्याला येत नाही आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचा खूप फायदा होऊ शकतो. फक्त शेतकऱ्यांना भरायची किती रक्कम? फक्त 10% रक्कम शेतकऱ्यांना भरायची आहे. उर्वरित जी काही 90% रक्कम आहे ती शासन भरणार आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सौरपंपाची जी काही मागणी आहे ती मागणी करायला पाहिजे आणि ती कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची याच्या संदर्भातला एक व्हिडिओ आपण सविस्तर टाकूच. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला हा जो व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला अजिबात कंटाळा करू नका. धन्यवाद.